पुसद शहरातील प्रतिष्ठित आशिष बजाज यांचे ऑफिस व घरावर आयकर विभागाची धाड, मोठे घबाड बाहेर येण्याची शक्यता. आयकर विभागाची कारवाई छापेमारी की शोध मोहीम, प्रश्नचिन्ह कायम. आज पुसद शहरातील वसंतराव नाईक चौक स्थित असलेल्या आशिष बजाज मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या ऑफिसवर नागपूरच्या आयकर विभागामार्फत धाड मारण्यात आली. ही धाड आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे दहा वाजताच्या सुमारास टाकण्यात आली. मिळालेल्या माहितीप्रमाणे आज सकाळी अंदाजे दहा वाजताच्या सुमारास एम एच एकोणपन्नास बी जे सत्तावन्न शहाऐंशी, एम एच चौदा एच जी तेवीस सत्तर, एम एच एकोणपन्नास बी एच सतरा शहाऐंशी या वाहनाने सुमारे पंधरा ते वीस आयकर विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी नागपूर येथील पोलीस बळासह पुसद येथे दाखल झाले. या आयकर विभागाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांनी आशिष बजाज मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या ऑफिसवर तसेच इंद्रप्रस्थ नगर येथील त्यांच्या निवासस्थानी एकाच वेळी दोन्ही ठिकाणी धाड टाकली. आयकर विभागाचे या धाडीमुळे पुसद शहरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. यात उल्लेखनीय बाब अशी की नागपूर येथील एका मोठ्या कंपनीमध्ये आयकर विभाग सर्च करीत असून त्या ठिकाणी आशिष बजाज मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड यांच्या काही व्यवहाराबाबत नोंदी आढळून आल्याचे देखील खात्रीलायक वृत्त आहे. आपले the times of Pusad news चॅनलमार्फत आयकर विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला असता सुमारे दोन ते तीन दिवस संपूर्ण तपासणी करण्याकरिता वेळ लागेल आणि त्यानंतर प्रेस नोट दिल्या जाईल असे उपस्थित आयकर विभागाचे अधिकाऱ्यांमार्फत सांगण्यात आले. त्यामुळे या विषयाची अधिकच गांभीर्यता वाढली असल्याचे दिसत आहे. महत्त्वाचे म्हणजे आयकर विभागामार्फत आज टाकण्यात आलेली छापेमारी आहे की शोध मोहीम आहे याबाबत आयकर विभागामार्फत स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. त्यामुळे हा प्रश्नसुद्धा प्रेस नोटच्या माध्यमातूनच निकाली काढता येईल. महत्त्वाचे म्हणजे आशिष बजाज यांचा मोठ्या प्रमाणावर व्यापाराचा कारभार असल्याची माहिती मिळालेली आहे. लवकरच या विषयासंबंधी अधिकृत आणि विश्वसनीय माहिती चॅनलचे माध्यमातून प्रसारित करण्यात येईल. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.